कवयित्री प्रतिमा इंगोले लिखित पुन्हा एकदा. पुन्हा एकदा चमकावी वीज उतरावी खाली, पुन्हा एकदा चमकावी वीज उतरावी खाली, भिडावे रक्तात पेटावे स्नायू करीत पुकार पुन्हा एक वार. पुन्हा एकदा घालीत पिंगा पावसाच्या सरी व्हाव्यात बेभान. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा घालीत पिंगा पावसाच्या सरी व्हाव्यात बेभान, कोसळाव्या खाली मातीत माती व्हावी एक, पुसून टाकीत भेदाभेद पुन्हा एक वेळ. पुन्हा एकदा घुमावा वारा युवक इथला भारला जावा. पुन्हा एकदा घुमावा वारा युवक इथला भारला जावा, भुलावी तहान विसरावी भूक, नवनिर्माणाची लागावी चाहूल, उजळावी भूमी दिगंतात पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. धन्यवाद.